नमस्कार मंडळी. जगा वेगळे जगा वेगळे अष्टावक्र संहिता, मूळ संस्कृत सूत्रांचं पद्य रूपांतरण गद्य विस्तारासहित, श्री नारायण पाटणकर, रत्नागिरी लिखित. भाग 3, प्रकरण 1, चैतन्यबोध, सूत्र क्रमांक 12. साक्षी पूर्ण क्रियामुक्त आत्मा एकची सदोदित, असंग निस्पृह शांत भ्रांती संसारी बंधित. विस्तार. अष्टावक्र महामुनी पुनः पुन्हा राजा जनकाला केवळ तू आणि तूच आत्मा असून तुझे म्हणजे आत्म्याचे रूप सर्वसाक्षी, परिपूर्ण, क्रियामुक्त आणि एकमेव असेच तसेच संगरहित, इच्छाविरहित आणि परमशांत असल्याचे स्पष्टपणे व सरलतेने सांगत आहेत. ते बजावत आहेत की संसारात अडकल्याचे, बंधित झाल्याचे राजाचे आकलन, ज्ञान केवळ मिथ्या आहे, तो भ्रम आहे. दोरीला साप समजण्यासारखे आहे ते. येथे राजा जनकाच्या माध्यमातून ते आपणा सर्वांना हेच सांगत आहेत की सर्व दिसते ते केवळ एकमेव आत्मलाघवच आहे, एकच समग्र आहे. परंतु दिसते भासते अनेक. एकच समग्र आणि समग्रच एक असताना त्या एकमेकांच्या प्रगटीकरण कौशल्यामुळे म्हणजेच मायावी शक्तीमुळे अनेक दिसते, ते भासते. मात्र मूलतः तेथे अनेक असे काहीच नाही आहे. ते एकमेव द्वितीय चैतन्य, ज्याला आत्मा, ब्रह्म, पूर्ण यापैकी काहीही संबोधले तरी असतो तसे आहे. हे अभिव्यक्ती प्रगटीकरणाच्या वैविध्यामुळे एक विविध भासते, पण तसे ते अजिबात नसते. या एकाची एकमेव सदोदित प्रज्वलित जाणीव हाच बोध होय. ही तर वास्तवात स्वतःशी स्वतःचीच ओळख आहे. तुका म्हणे बीजे बीज दाखविले, पत्र पुष्प आले गेले वाया, असे तुकोबाराय म्हणतात. नेमके तेच अष्टावक्र सांगत आहेत. विविध शरीरे व शरीरांतर्गत व्यवहार ही पत्रपुष्पादी उपाधी आहे. हे बाह्यरूप, पाश किंवा बंधन आहे, देखावा आहे. देखावा दुर्लक्षून मूळ रूप पाहणे अगत्याचे आहे. राजा जनक व तुम्हा आम्हा सर्वांना याचा यथातथ्य बोध झाला तर अष्टावक्र, जनक, आपण हे सारे केवळ ब्रह्मच असो, तेच तर पूर्ण चैतन्य आहे. असंग, निर्गुण, निराकार, क्रियामुक्त, निस्पृह व परमशांत, सर्वसाक्षी व सुख सदासुखी. येथे कोणीही बंधनात नाही, संसारी नाही. संसार ही केवळ माया, मिथ्या आहे. प्रश्न आहे केवळ उचित आकलनाचा.
सूत्र क्रमांक 13. कूटस्थ केवलाद्वैत आत्मबोधी सदा ध्रुव, मिथ्या बाह्यांतर भाव टाकुनी तू सदा ध्रुव. बाबा रे, तू कूटस्थ, अविनाशी, स्तब्ध असा केवळ एक आणि एकमेव अद्वैत मूळ पुरुष आहेस. तू अचल अढळ असा आत्मा असून त्याचा बोध आता तुला <clears throat> तुझा झालेला असल्याने आता तरी तू आत बाहेर वर खाली असा भ्रम कायमस्वरूपी टाकून आपल्या ध्रुवावस्थेतच सातत्याने अस. आपण स्वतःला आगळे वेगळे, निराळे, उच्च नीच, राजा प्रजा असे किंवा यासारखे समजणे हा अहंकार आहे. अहंकारामुळेच द्वैताचा, भेदाभेदाचा भ्रम सत्य वाटतो आणि संसार बंधनात अडकल्याची मूर्ख समजूत पक्की होते. त्यामुळे प्रत्येक जीवाद्वारे स्वतःला इतरांपासून वेगळे समजण्याची चूक प्रमाद संभवतो. त्या प्रमादाची शिक्षा म्हणजे जन्ममृत्यूचे चक्र. वास्तवात असे सर्व काही नसून सूर्य व त्याच्या किरणांसारखे हे जग आहे. किरणे, सूर्य, गंध, फूल वेगवेगळे नसतातच. वेगळेपणा भासात आहे. भास सत्य मानला जातो तेव्हा दोरीला सर्प समजण्याची चूक संभवते. एकाला अनेक समजण्याची चूक संभवते. आत्म्याच्या स्वयंस्फूर्त, सहज, यादृच्छिक आविष्काराला विविध व भिन्न जीव समजण्याची चूक संभवते. त्यामुळेच तर माझे तुझे ही वेगळेपणाची अहंकारी भाषा तज्जन्य यातना चक्र सुरू होते, सातत्याने चालू राहते. हाच तो शापित अश्वत्थामा. अहंकार भेद नसतानाही तसा मानण्याची मूर्खता किंवा अज्ञान. एक अनेकात प्रगटूनही एकच असते व राहते. सहस्र किरणे फाकली तरीही ती एकत्वाने सूर्यच असतात. गंध वाऱ्याबरोबर बाहेर गेला तरीही गंध फुलाशीच अनुबंधित असल्याने तो फुलच असतो. फुलाचा गंध म्हणताना फुलाचेच मुळाचेच कौतुक गंधाच्या गुणानुसारी केले जाते. म्हणजेच आदिस्वरूपी फुलच आहे, आदित्यच आहे, चैतन्य किंवा एकमेवाद्वितीय आत्माच आहे. प्रगटीकरणाची शोभा लाघव ही माया आहे. जे एकमेव द्वितीय अचल अढळ सत्य ब्रह्म आहे ते आणि तेच केवळ आहे. ते दिसत नाही पण आहेच आहे. त्याची शोभा, माया, प्रगटीकरण दिसते, पण ते काय नाहीच नाही. या खात्रीने राजा जनक व तुम्ही आम्ही सारे वाचकही एकमेव द्वितीय केवळ अद्वैत आहोत हे जाणून पूर्ण समाधान असणे अगत्याचे आहे. कोणीही वेगवेगळेपणी जीव नाही. सारे काही पूर्ण ब्रह्म आहे. आत्मा अचल आहे, कारण पडदा स्थिर नसेल तर त्यावर चलचित्रपट दिसणार नाही तसा आत्मा स्थिर असल्यानेच विश्वाचा चित्रपट उलगडत असतो. मात्र पडदा सत्य व चित्रपट सुरू होण्याचा, संपण्याचा व पुनः पुन्हा असा व त्यासारखा आवर्ती असणारा असल्याचे असत्यच असतो. सूत्र क्रमांक 14. मी देह या पाशात सदा पुत्रा तू बंधित, मी बोध या खडगाने पाश छिंदूनी सुखित. विस्तार. हे पुत्रा जनका, तू स्वतःला देह समजून देहरूपी पाशात कायमचा जखडला गेला आहेस. वास्तवात तू केवळ चैतन्यच आहेस. या चैतन्य खडगाचा, आत्मरूपी तलवारीचा वापर करून तू तुझी स्वतः देह असल्याची अज्ञानी समजूत कापून काढ. शरीर म्हणजे दृश्य आत्मा आणि आत्मा म्हणजे अदृश्य शरीर आहे. केवळ आत्माच चैतन्यच आहे. तो आत्मा म्हणजेच चैतन्य व्यक्ततेत शरीर तर अव्यक्ततेत शुद्ध प्रकाशरूपे असतो. हा प्रकाश चैतन्यच तू ज्ञानबोध म्हणून दृढतेने स्वीकार आणि स्वतःकडे शरीर या शरीरी दृष्टीने न पाहता चैतन्य या बोधदृष्टीने पहा. अज्ञान ज्ञानप्रवेशाने पळ काढते. सूर्याला अंधार कधी भेटतच नाही. ज्ञानबोधी ज्ञानखडगाने अज्ञानाचा नाश करून कायमचा सुखी होतो. तो मी शरीर या असल्याच्या युगानुयुगे बाळगलेल्या गैरसमजुतीतून, पाशातून, बेड्यातून केवळ ज्ञानरूपी तलवारीच्या सुयोग्य वापराने लगेच मुक्त होतो. माझा देह, तुझा देह, मी तू, माझे तुझे हे विभिन्नता म्हणजे अहंकार आहे. मी असे केंद्र अस्तित्वातच नाही आहे. तरीही एकदा का मी बळकट झाला, दृढ झाला की द्वैत, द्वंद्व, हिंसा, शोक, यातना हे चक्र कार्यरत होते. अगदी कधीही न थांबणारे यातना चक्र आहे हे. चिंतनामध्ये, ध्यानामध्ये, समाधीमध्ये मात्र एकच चैतन्य विविधतेने नटून सगुण साकारात अवतीर्ण झाल्याचे ज्ञान होते. समाधी म्हणजे समत्वाचे अधीन असणे.
समत्वाच्या हातात मी या केंद्राला स्वेच्छेने सोपवणे हे असते समर्पण. समत्वामध्ये वेगळेपण अर्पण करणे, व्यक्तीचे समष्टीत विसर्जन होणे, मात्र हे सारे शुद्ध ज्ञान म्हणून उद्भवल्यास सहजतेने साधते. समाधितत्व हे विनासायास क्लेश दंड यातनेरहिततेने संभवते. अगदी अनायासे समाधीत द्वैत अद्वैतच असल्याचे समजते आणि लगेचच अद्वैत पुष्प गंधित होते. समाधीचे रहस्य हेच आहे की निर्गुण निराकाराचे सत्यत्व आणि सगुण साकारतेचे वैयर्थ्य ध्यानात येते. तर आपण म्हटले आहे की शरीर हे आत्म्याचे दृश्य रूप आहे, मात्र रूप येणारे जाणारे असल्याने विकारी आहे, फेरफटका होत असणारे आहे. अशा अर्थी मी देह हे अज्ञान आहे. कायम टिकणारे नसल्याने देह समजून विकारी, बदलणारी व त्या अर्थी अज्ञानी आहे. मात्र चैतन्य कायमचेच असते, म्हणून ते शुद्ध ज्ञान आहे. त्याच्या ज्ञानप्रकाशात सदोदित असणे म्हणजेच मुक्ती. बिनशर्त मुक्ती असे जे कृष्णमूर्ती जिला म्हणतात तीच मुक्ती या सूत्रात अष्टावक्र महामुनींनी तळ हातावरच्या आवळ्याप्रमाणे सुस्पष्टतेने दर्शवली आहे. मात्र समाधी म्हणजे काही बनणे करणे नसते, ते समत्वाच्या सहज अधीन असणे असते. सूत्र 15. स्वयंप्रकाशी निस्संगी तू निष्क्रिय दोषमुक्तही ईश प्राप्त्यर्थ समाधीचे अनुष्ठानची बंदीही. विस्तार. तू स्वतः प्रकाशच असताना, सर्वज्ञ चैतन्य असताना, संग रहित असताना, क्रियामुक्त असताना, निरंजन, शुद्ध, दोषरहित असताना सुद्धा आणखी कोणत्या ईश्वराला शोधित फिरत आहेस? ईशप्राप्तीसाठी समाधीचे अनुष्ठान, विधिपूर्ण धर्मकृत्य करू इच्छितोस, ते काय व कशासाठी? अरे राजा, हे समाधीचे अनुष्ठानच तुझे बंधन आहे. हीच तुझी दास्य शृंखला आहे. तू स्वतःलाच असा काय शोधणार? तू तर आजन्म आहेसच, म्हणूनच अजर व अमर आहेस. मग तुझ्या परते, तुझ्याही पुढचे असे काय असू शकते की ज्यासाठी तू समाधीचे अनुष्ठान, पूजापाठ, प्रार्थना यासारखे वेडाचार अवलंबिले आहेस, जे तुला स्वतः फक्त अधिकाधिक भ्रमात अडकवून जर्जर करीत आहेत? काय आहेत ना काय आहेत ना अलौकिक अष्टावक्रमुनी या काय आहेत ना अलौकिक अष्टावक्रमुनी या उपदेशाकडे लक्ष पुरविल्यास अध्यात्म निराशावाद आहे असे म्हणण्याचे साहस कोणी वाजवी विवेकी माणूस करू शकेल काय? घ्या, या आणि लुटा अष्टावक्रवाणीचा कृपाप्रसाद. सूत्र 16. सूत्र 16. विश्वव्याप्त तुझ्यामध्ये पुष्पी सूत्रापरी राहसी, शुद्ध जागृत ज्ञाता तू क्षुद्र चित्ता न पावसी. विस्तार. वास्तवात हे राजन, अवघे विश्व तुझ्यामध्ये सामावलेले आहे. जसा पुण्यमालेत धागा असतो, जसा पुष्पमालेमध्ये धागा असतो तसा तू विश्वाचे अंतरंगात आहेस. धाग्याशिवाय पुष्पमाला राहू शकत नाही. विना धागा सारी पुष्पे विस्कळीत होतात. त्याप्रमाणे तू विश्वाच्या अंतरंगात नसशील तर हे दृश्यरूप विश्व अंतर्धनच पावेल. तू जागृत, ज्ञानी, साक्षी, द्रष्टा असल्यानेच विश्वाला व वैश्विक लीलेला अस्तित्व आहे. द्रष्ट्याशिवाय दृश्य नाही. तुझ्याशिवाय विश्व ही कल्पना आहे. मात्र तू असल्यानेच विश्व आहे हे सत्य आहे. पाहणारा नसेल तर काय व कसे पाहिले जावे? प्रत्येक मानव आणि सर्व मानवजात ही एकत्वाने द्रष्टा आहे. म्हणून तर दृश्यरूप मानवी जग आहे. द्रष्टारहित काही असेल किंवा नसेल तरी त्याचा पुरावा तो काय? विनापुरावा असणे किंवा नसणे ही भाषाच मूर्खतेची आहे. आहे म्हटले तरी पुरावा काय? नाही म्हटले तरी पुरावा काय? कोणत्याही होकारार्थी वा नकारार्थी विधानाला विधानकर्ता लागतोच लागतो. विधानाला जसा विधानकर्ता हवा तसा दृश्याला द्रष्टा हवाच हवा. एका वाचून दुसरे नाही, दुसरे नसता एकही नाही. कोणीही द्रष्टा नसेल तर काहीही दृश्य असत नाही. जेव्हा असते केवळ शून्य. हे जाणून तुझ्या केवळ असणेपणाची तू खात्री बाळग. तू कैवल्य साक्षी आहेस. तू केवळ असणेपणात नांदणारा साक्षी आहेस. सर्व विश्व आपले अलिप्ततेने पाहणारा आहेस. तू आहेस म्हणून जग आहे. तू नाहीस तर काही नाही. हा शुद्ध भाव राखून तू परमशांत व सुखी राहा. मात्र स्वतःला हीन, क्षुद्र, मानून तू क्षुद्रचित्त होऊ नकोस. या मतिः सा गतिर्भवेत् ही धारणा त्यागू नकोस. आत्मज्ञानी स्वतःला हीन समजू शकत नाही. राजा, तू शुद्ध जागृत चैतन्य आत्मा असल्याने कधीही शबलित असणे शक्यच नाही. आत्मा एकमेव असल्याने आत्मज्ञानी सदासर्वदा स्वामी असतो, त्रैलोक्याचा अधिपती असतो.